साजरा केला. त्याच्यामध्ये प्रामुख्याने ज्यांची आठवण येते असे स्वर्गीय ज्येष्ठ नेते शामरावप्पा चकोर, गावचे आदर्श पोलीस पाटील बाबा पाटील फराटे, संभानाना फराटे, नवनाथदादा चकोर, अशोकराव एक पाठक सर आणि त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांनी मिळून गेले पंचवीस वर्षापूर्वी हा संकल्प केला आणि अव्याहतपणे हे काम निरंतर आपणा सर्वांच्या सहकार्याने आणि काल भैरवनाथांच्या आशीर्वादानं हे हा उत्सव चालू आहे. गेल्या काही वर्षापासून मारुती भैरवनाथ सेवा मंडळाकडून समाजामध्ये आदर्शवत काम करणाऱ्या संस्था किंवा व्यक्तींना पुरस्कार स्वरूप सन्मान चिन्ह दिलं जातं. त्याच निमित्तानं आज या ठिकाणी दोन सन्मार्थी आहेत, त्यांचा सन्मान आज या निमित्तानं होणार आहे. स्वर्गीय शामरावप्पा चकोर यांच्या सन्मानार्थ एक ट्रॉफी स्मृतिचिन्ह या ठिकाणी दिलं जातं आणि सत्कार मूर्तींचा सन्मान या ठिकाणी होतो. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी सन्मान होणार आहे. प्रथमतः ज्यांनी रक्तदान क्षेत्रामध्ये अभूतपूर्व असं काम केलं असं आपल्या मांडवगण फराटा या ठिकाणचं मंडळ शंभूराजे प्रतिष्ठान म्हणून त्या फराटे, विकास फराटे, संदीप जगदाळे, शाहरुख सय्यद आणि त्यांचे सर्व सहकारी सर्वांचा योगेश फराटे, योगेश भैया फराटे यांचा सन्मान या ठिकाणी या मंडळाचा होतोय. कारण जगामध्ये सर्वात श्रेष्ठ दान हे कन्यादान सांगितलेलं आहे. कन्यादानानंतर गोदान सांगितले आणि गोदानानंतर रक्तदान, अन्नदान असे दानाचे अनेक प्रकार आहेत. त्याच्यामध्ये सुवर्णदान, द्रव्यदान, रक्तदान, जलदान. हिंदू धर्म रीतिरिवाजाप्रमाणे अनेक सण उत्सव आपण साजरे करत असतो, परंतु आजचा सण हा आपल्या हिंदू परंपरेमध्ये एक अभूतपूर्व असं काल भैरवनाथांचा जन्मोत्सव या निमित्तानं आपण साजरा करतो. गेल्या अनेक वर्षापासून परंपरागत पद्धतीने हा उत्सव साजरा होतोय, परंतु गेल्या पंचवीस वर्षापासून याला उत्सवाचं स्वरूप या ठिकाणी दिलं गेलंय. आणि त्याच निमित्तानं या ठिकाणी गेल्या काही दिवसांपासून स्वर्गीय शामराव चकोर यांच्या स्मृती जागृत ठेवण्यासाठी मारुती भैरवनाथ सेवा मंडळाच्या वतीनं सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था किंवा व्यक्तींचा या ठिकाणी हा पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मान केला जातो. या मंडळाचं देखील अतिशय अभूतपूर्व असं काम नवरात्र उत्सवामध्ये नऊ दिवस घटस्थापना होते आणि या ठिकाणी नऊ दिवस सर्व भाविकांना या मंडळातर्फे आणि काही मान्यवरांकडून या ठिकाणी फराळाचं वाटप केलं जातं. जवळपास दररोज पाचशे सहाशे लोकांना या ठिकाणी फराळदान केलं जातं. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अन्नदानाचं देखील फार मोठं या ठिकाणी महत्त्व सांगितलेलं आहे. अशा हिंदू धर्म रीतिरिवाजाप्रमाणे सनातन हिंदू संस्कृती येणाऱ्या काळामध्ये अबाधितपणे राहावी आणि ती राहिलेली आहे. आठशे वर्ष या देशावरती मुघलांनी राज्य केलं, तीनशे वर्ष इंग्रजांनी राज्य केलं आणि जवळपास इंग्रजांच्या आकडेवारीनुसार साडेनऊ कोटी हिंदू लोकांना त्या ठिकाणी आपला प्राण गमवावा लागला. आणि हा देश स्वतंत्र होण्यासाठी सहा लाख पस्तीस हजार या ठिकाणी स्वातंत्र्य सेनानींनी आपल्या प्राणाचं बलिदान या देशासाठी दिलेले आहे. आणि या त्यांच्या प्राणाच्या त्यागाच्या बलिदानातून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत देश स्वतंत्र झाला. अशा पद्धतीनं नेताजी सुभाषचंद्र बोस असतील, ज्यांनी तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा हा नारा लावला आणि देशाला इंग्रजांना आपलं स्वातंत्र्य द्यायला भाग पाडलं. त्याचप्रमाणे सरदार वल्लभभाई पटेल यांनी पाचशे शेहेचाळीस संस्थानं एकत्रित केली आणि अखंड हिंदुस्थान ज्यांनी उभा केला, ज्यांच्या संकल्पनेतून हा अखंड हिंदुस्थान उभा राहिला, असे अखंड भारताचे शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल. असे अनेकांच्या राजगुरू भगतसिंग राजपूत असे अनेक सहा लाख पस्तीस हजार सरकारी आकडेवारी त्या ठिकाणी इंग्रज राजवटीत आपल्या स्वातंत्र्य सेनानींची गेलेली. आणि आठशे वर्षाच्या मुघलांच्या काळामध्ये एका इंग्रजी ब्रिटिश अधिकाऱ्याने असं लिहून ठेवलेलं आहे की साडेनऊ कोटी हिंदूंची कत्तल मुघलांनी केलेली आहे. अगदी ब्रिटिश अधिकाऱ्याने दिलेली आकडेवारी. तरी देखील अकराशे वर्षामध्ये अनादी अनंत असलेला हिंदू धर्म, ज्याची परंपरा अनादी अनंत आहे, अनेक संकट आली परंतु कुठल्याही संकटाला हार न मानता या देशातील साधू संत वारकरी असतील किंवा भक्तगण असतील, देवाचे पुजारी असतील, या सर्वांनी हा धर्म टिकवण्याचं काम केलं. त्या सर्वांनी आणि येणाऱ्या काळामध्ये अनादी अनंत असणारा हा सनादी सनातन धर्म या पुढील काळात असाच आनंदी आनंद राहील. या ठिकाणी आज या यात्रेनिमित्त उपस्थित सर्व मान्यवरांचं, बंधू भगिनींचं, पाहुणे मंडळींचं मांडवगण फराटा ग्रामस्थांच्या वतीनं आणि मारुती भैरवनाथ देवस्थान मंडळाच्या वतीनं सर्वांचं अंतःकरणापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. आज या ठिकाणी शंभूराजे प्रतिष्ठान ज्यांनी रक्तदान क्षेत्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपल्या भागामध्ये अभूतपूर्व असं काम केलेलं आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान सांगितलेलं आहे. हिंदू धर्मामध्ये कन्यादान सर्वश्रेष्ठ आहे, द्वितीय स्थानी गोदान आहे आणि तृतीय स्थानी रक्तदान आहे. शंभूराजे प्रतिष्ठानने गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा राखली आणि अनेक ज्यांना गरज आहे, गरजू रक्तदात्यांना रक्त देण्याचं काम या मंडळाच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष होते आणि एक समाजासाठी हितकारक आणि समाजाला गरजेचं असलं काम त्यांच्या माध्यमातून होतंय. या मंडळाला आज या ठिकाणी गौरवण्यात येत आहे. त्यांचा गौरव करण्यामध्ये या मंडळाला एक त्याचप्रमाणे अनुष्का धनंजय फराटे, मांडवगण गावचे माजी सरपंच स्वर्गीय कोंडरामप्पा फराटे यांची पंथी आणि आमचे मार्गदर्शक पैलवान संभाजी नाना फराटे यांची नात, तिनं गेल्या पावसाळ्यामध्ये दोन तीन महिन्यापूर्वी पुराच्या पाण्यामध्ये एक.